मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल लई टेस्टी, बिलकुल भन्नाट, चवीले बी एक नंबर लागणारी, एक नंबर अशी तर्रीबाज, झणझणीत, चमचमीत बिलकुल पनीर भुर्जी रेसिपी. तर हे बघणार आहोत मित्रांनो आपण. पनीर भुर्जी ना वेगवेगळ्या प्रकारची बनवल्या जाते बरं, पण तुम्ही एकदा ना ह्या पद्धतीनुसार तुम्ही पनीर भुर्जी ट्राय करा. तुम्ही जर ट्राय करसाल ना तर गॅरंटी देतो मी हंड्रेड पर्सेंट की तुमच्या किचनमध्ये ना बिलकुल पनीर भुर्जीच बनणार आहे. हंड्रेड पर्सेंट गॅरंटीनं मी सांगतो. अशी जर तुम्ही पनीर भुर्जी जर बनवली तर. नमस्कार मंडळी, तर तुम्हा सर्वांचं शीतलच्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तर आज मी तुमच्यासोबत मस्त अशी मस्त चविष्ट, झणझणीत, चमचमीत अशी विदर्भाच्या फॅशनमध्ये मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करत आहे. रेसिपीचं नाव आहे पनीर भुर्जी कशी बनवायची. तर हो मित्रांनो, एक नंबर हे पनीर भुर्जी बनते. तुम्ही ट्राय करा, तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्ही ट्राय करा, पण व्हिडिओ ना शेवटपर्यंत बघा बरं. शेवटपर्यंत जर बघसाल ना तेव्हाच तुम्हाला कळणार आहे की पनीर भुर्जी कशी बनवतात, ते बी आपल्या विदर्भाच्या फॅशनमध्ये. चला की मग बनवूया ना आपण पनीर भुर्जी. तर मित्रांनो, इथं ना मी दोनशे पन्नास ग्रॅम इथं मी पनीर घेतले आहे. आता या पनीर ना आपल्याला मस्त कद्दुकीस करून घ्यायचं आहे. मस्त खिसणी ना मस्त कद्दुकीस करून घ्यायचं आहे पनीर. अर्धच मी ना इथं कद्दुकीस केलेलं आहे आणि बाकीचं जे उरते ना अर्धं, तर त्याचं काय करायचं आहे ना पुढे व्हिडिओत मी सांगतो मी. तर अर्धं तर मी कद्दुकीस करून ठेवलेलं आहे ना, आणि बाकीचं जे अर्धं राहिलं ना पनीर, तर त्याचं काय करायचं, असे हातानं मस्त असे तुकडे करून टाकायचे त्याचे आहे ना. कारण बिलकुल याचा हे असं येते ना, याचं कॉम्बिनेशन असं येते ना, कारण एक अर्धा अर्ध पनीर मस्त कद्दुकीस केलेलं आहे आणि अर्ध पनीर जे आपण तुकडे केले ना, एक नंबर त्याचं कॉम्बिनेशन जमते. तुम्ही रेसिपी पहा. तर इथं बघा मी काय घेतलं मसाल्यासाठी, दोन टोमॅटो घेतले, चार ते पाच मस्त वाढलेल्या मिरच्या घेतल्या, तीन मस्त हिरव्या मिरच्या घेतल्या, तीन कांदे घेतले, एक अद्रकचा तुकडा घेतला आणि दहा ते बारा मस्त लसणाच्या पाकळ्या घेतल्या. तर आता काय करायचं ना, मस्त बिलकुल हे टोमॅटो कट करून घ्यायचे आणि टोमॅटो टोमॅटो मिरची, लाल मिरची, लसूण याची ना मस्त बढिया असे एक नंबर अशी पेस्ट बनवून टाकू आपण है ना. मस्त कांदा नाही टाकायचा याच्यामध्ये, कांदा बिलकुल अलग आपण मस्त फ्राय करू. तर हे बघू शकता, पहिले मस्त टोमॅटो टाकले, आता एक अद्रकचा मस्त तुकडा टाकला, लसणाच्या पाकळ्या टाक टाकायच्या आहेत, लसणाच्या पाकळ्या टाकल्या मी आणि आता मस्त तीन मिरच्या टाकल्या, मिरच्या मस्त कट करून घेतल्या ताकी ते लवकर मस्त झाल्या पाहिजे. आणि हे वाळलेल्या मस्त लाल मिरच्या आता हे ना मिक्सरमधून बिलकुल बारीक करून घेऊ आपण आहे ना. तर तुम्ही बघू शकता मस्त बारीक करून घेतलेलं आहे इथं.
तर असंच बारीक करा तुम्ही, आहे ना. बघा तर आता काय करायचं, मस्त हे कांदे ना मस्त एक नंबर असे बारीक मस्त हलवाईसारखे मस्त बारीक कट करून घ्यायचे आहेत, है ना. मस्त बारीक कट करून घ्यायचे आहेत कांदे. आणि आता ना या कांद्याचा तडका मारायचा आहे पहिले आपल्याला. तर काय कांदा कापू कापून ना बा सरीने डोळ्यात पाणी आलं नाही, या सरीने रडाच लागू राहिलं. काय रेसिपी बनवणं काही साधीसुधी गोष्ट नाही बरं. तर चला जाऊ द्या तिकडे. तर आता काय केलं, मस्त मी कढई ठेवली, कढई गरम केली आणि कढईमध्ये पहिले मी टाकलं मी बटर, आहे ना, बटर टाकलं. मग त्याच्यानंतर मी आणखीन तीन ते चार मस्त चमच मी तेल हे ॲड केलं. बटर आणि तेल हे दोन्ही मिक्स करायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर गरम झालं की मी त्याच्यात एक चमच मस्त जिरं टाकलं, हिरवेगार मस्त कढीपत्त्याचे पानं टाकले आणि जे कांदा आम्ही कापला होता ना मस्त, तो कांदा दोन तीन कांदे मस्त याच्यात आता आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, है ना. कांद्याची पेस्ट अजिबात करायची नाही, फक्त टोमॅटो, मिरची, अद्रक, लसूण याचीच पेस्ट करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त बिलकुल फोडणी देणं चालू आहे आता. तुम्हाला वास आला का फोडणीचा? वास तर घरभर पसरला बरं आहे ना, तुम्हाला आला असेल है ना. तर बघू शकता असा मस्त ब्राऊन कांदा आपल्याला करायचा आहे. आणि मग नंतर आपल्याला मस्त टोमॅटोची जी आपण पेस्ट काढली होती ना, ते पेस्ट बिलकुल याच्यात टाकून द्यायची आणि ते पेस्टले मस्त बिलकुल मन लावून बिलकुल भाजी आपल्याला बनवा लागते आणि फोडणी मस्त द्यावं लागते. अशी फोडणी द्यायची ना झणझणीत की तीन चार क्वार्टरपर्यंत मस्त वास गेला पाहिजे घरापर्यंत. तर तुम्ही बघू शकता आता मस्त बिलकुल जे आपण मसाला केला होता ना, त्या मसाल्याला मस्त तेल सुटलं. तर आता काय करायचं, मसाले सगळे टाकायचे. तर पहिले टाकले मी एक चमच मस्त हळद, एक चमच मस्त भरभरून धनिया पावडर आणि दोन चमच मस्त लाल जरद बिलकुल मिरची पावडर आणि त्यासोबत मस्त मसाला टाकायचा पनीर मसाला. काय एक नंबर भाजी होते ना, काय क्या बात, बिलकुल एक नंबर भाजी होते है ना. आणि मसाले मस्त मन लावून बिलकुल भाजी बनवायची आणि कमी स्पीडवर मस्त हे मसाले आपले होऊ द्यायचे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, काय एक नंबर तर्री आली ना मसाल्याले, एक नंबर आली. आता थोडंसं गरम पाणी टाकून ना पाच मिनिटासाठी मस्त खतखत बिलकुल उकडी येऊ द्यायची या मसाल्याले. आणि बघू शकता आता काय एक नंबर अशी भन्नाट तर्री आली ना. तर मी टाकली वरून मस्त कस्तुरी मेथी आणि एक चमच मी मस्त नमक तिला टाकून. आता काय करायचं, हे पनीर जे आपण किस केलं होतं ना, हे पनीर बिलकुल याच्यात द्यायचं आपल्याला टाकून आणि मस्त बिलकुल पाच मिनटासाठी मस्त पनीर मस्त शिजू द्यायचं. पाच मिनिट झाल्यानंतर भाजी घ्यायची काढून. तर सगळं पनीर याच्यात द्यायचं टाकून. आता पनीर टाकल्यानंतर मस्त बिलकुल फिरून घ्यायचं आहे ना. एक नंबर भाजी बनते, एक नंबर. तुम्ही एकदा या पद्धतीने ना ट्राय करा आणि मग केल्यानंतर ना तुम्ही कमेंट करून सांगा की कशी झाली होती.
मी सांगते ना, तीन ते चार पोळ्या तुम्ही शिल्लक खासान अशी हे भाजी पनीर भुर्जी एक नंबर बनते आहे ना. तर थोडं थोडं मस्त गरम पाणी ॲड करून ना जेवढा भाजीले रस्सा करतो ना आपण, थोडाफार रस्सा करायचा आहे बरं, आपल्याला जास्त नाही आहे, कारण ही आहे पनीर भुर्जी. तर तुम्ही बघू शकता थोडंसं कस बिलकुल अर्धा ग्लास मी इथं पाणी टाकलेलं होतं. आता बघू शकता मस्त एक नंबर हे भाजी आपली तर्रीबाज बिलकुल भाजी झालेली आहे पनीर भुर्जी. तर चला आता आपण मस्त सर्व करू. या पद्धतीने जर तुम्ही ना रेसिपी जर बनवली ना हे पनीर भुर्जी, तर एक नंबर बिलकुल बेत बनून जाते बरं आपल्या घरचा. कारण माहीत आहे का, डबल तुम्हाला पीठ चुऱ्याचं काम पडते आणि तीन ते चार पोळ्या तुम्ही सहज बिलकुल शिल्लक खासाल, हे गॅरंटी आहे आपली. कारण अशी जर पनीर भुर्जी बनवली तर तर बघू शकता मस्त बिलकुल पनीर भुर्जी आपली बनलेली आहे. आणि त्याच्यावर मस्त बिलकुल बटर थोडंसं हे किसून टाकायचं, काय एक नंबर लुक येते ना. तुम्ही हॉटेलमध्ये जाणं बंद करसान अशी जर रेसिपी घरी जर बनवली ना. थोडासा मस्त धनियावरून फेकून मारायचा. घ्या मग, झाली ना मस्त पनीर भुर्जी आपली रेसिपी तयार. एक नंबर बिलकुल झणझणीत चमचमीत, ते बी विदर्भाच्या फॅशनमध्ये. तर मित्रांनो, खरोखर मन लावून जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना, प्लीज व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी व्हिडिओ टाकील ना त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला ना पटकन पटकन मिळून जाईल. तर चला आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू. परत भेटू एका सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.